हॅलो, मी मंजुषा. माझ्या Ageless Woman या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक अनोखे फेशियल घेऊन आले आहे. ते आहे दह्याचे फेशियल. दह्यामध्ये विविध घटक वापरून हे फेशियल मी तयार केले आहे आणि ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड आणि बॅक्टेरिया असतो. त्यामुळे काय होते, त्यामुळे स्किन अतिशय तजेलदार आणि सुंदर होते. चेहऱ्याची चमक वाढते, त्यामुळे आपला कॉन्फिडन्स देखील वाढतो. दह्यामध्ये असणारे एक्सफ्लोरियंटमुळे मृत कोशिका निघून जाण्यास मदत होते. मृत कोशिका निघून गेल्यामुळे, स्किनचे डेड सेल्स निघून गेल्यामुळे स्किनमध्ये चमक जास्त येते. दही हे स्किनला हायड्रेट करते, मॉइश्चराईज करते. त्याचबरोबर दही हे आपल्या मृत कोशिकांना एक्सफ्लोरियंट करते. त्यामुळे आपल्या स्किनवरची जे डेड स्किन असते ती निघून जाते आणि नवीन स्किन येते, म्हणजे त्वचा चमकदार होते. त्वचेमधील छिद्रांना कसाव येतो दह्यामुळे आणि त्यामुळे आपली स्किन ग्लो करते. तर हे अनोखे फेशियल कसे करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. स्किनवर असणारे जे बारीक बारीक छिद्रे असतात त्यांना कसाव आणण्याचे काम दही करते. डाग, काळे डाग, पिंपल्स हे दूर ठेवण्याचे काम पण दह्याचेच असते. असे विविध गुणधर्म असणाऱ्या दह्याचे फेशियल आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मध. मध आणि दही यांचे एकत्रीकरण करून आपण चेहरा साफ करणार आहोत, कारण कुठलंही काम करण्याआधी स्किन स्वच्छ ठेवणे गरजेचे आहे. चेहऱ्यावर फेशियल करण्याआधी जर चेहऱ्यावरची धूळ साफ केली नाही तर ज्या गोष्टी आपण लावतो त्या धुळीवरच बसतील आणि आपल्याला त्याचा फायदा होणार नाही. म्हणून चेहरा प्रथम क्लीन केला पाहिजे आणि ते क्लीन करण्याचं काम मध करतं. मध हे नैसर्गिक मॉइश्चरायझर असते, त्यामुळे त्वचेमधील ओलावा टिकून राहतो आणि त्वचा ड्रायनेसपासून वाचते. तसेच मधामुळे त्वचेमध्ये जे तेल आहे किंवा घाण असते, धूळ असते ती निघून जाण्यासाठी मदत होते. त्यामुळे काय होतं, चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स हे निघून जातात. पिंपल्स असेल तर त्याला पण आराम मिळतो आणि चेहरा छान होतो. तसेच नैसर्गिक एक्सफ्लोरियंट मध असल्यामुळे त्वचेतील डेड स्किनचा थर आहे तो निघून जाण्यास मध उपयोगी ठरते. ते निघून जाण्यासाठी मध काम करते. त्यामुळे मध आणि दही यांचा वापर करून जर आपण क्लिन्झिंग केले तर चेहरा साफ होतो. चेहऱ्यातले रोमछिद्र हे जे छोटे छोटे पोर्स आहेत ते ओपन होतात आणि चेहऱ्याला खालून वर अशा दिशेने मसाज करायचा आहे. असा मसाज केल्यामुळे काय होईल की प्रत्येक ठिकाणी चेहऱ्याच्या छोट्या छोट्या पार्टमध्ये ते मध आणि दही आतमध्ये जाईल आणि आपला चेहरा ते साफ करेल.
जेणेकरून आपल्या स्किनमधील धूर, धूळ आणि डेड स्किन निघून गेल्यानंतर मग आपल्याला पुढचे काम करण्यासाठी सोपे होईल. नंतर आपल्याला स्क्रब करायचा आहे. हा स्क्रब आपण दही, कॉफी आणि थोडी चिमूटभर साखर घेऊन करणार आहोत. आता तो स्क्रब कसा करायचा हे आपण बघणार आहोत. कॉफी आपल्या चेहऱ्याला रेडियंट आणि ब्रायटर ग्लो देते. कॉफीमध्ये असणाऱ्या काही घटकांमुळे डोळ्याखालची जी सूज असते ती कमी होते. म्हणजे जे फ्लफी आईज असतात किंवा बॅगी आईज आपण त्याला म्हणतो ते कमी होण्यास मदत होते. कॉफीमध्ये कॉलेजन असते, अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे आपली स्किन तजेलदार राहते, रिंकल्स येत नाही, आपण तरुण राहतो. कॉफीमध्ये मॉइश्चरायझर भरपूर असते, त्यामुळे स्किन अतिशय स्मूदी होते. मग या दह्यामध्ये थोडी कॉफी आणि थोडी साखर आणि दही मिक्स करून व्यवस्थित चेहऱ्याला स्क्रब करायचे आहे. साखर, बारीक साखर घ्यायची आहे आणि ती 2 चिमूटच घ्यायची आहे. त्या साखरेमुळे स्क्रब व्यवस्थित होतो, चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाते, चेहऱ्यामध्ये ग्लो येण्यास, चमक येण्यामध्ये मदत होते. यानंतर आपण बनवणार आहोत दही, बेसन आणि हळद यांच्यापासून बनवलेला फेस पॅक. आता स्क्रब केल्यामुळे चेहऱ्यावरचे पोर्स ओपन झाले आहे आणि ते बंद करणे गरजेचे असते, म्हणून आपण पॅक लावायचा आहे. हा पॅक बेसनापासून बनवायचा आहे. बेसन हे नैसर्गिकरित्याच ब्लीचचे काम करते. परंपरेपासून आपण हे बेसन वापरतो आहोत. बेसन हे स्किनला टाईट करते, स्किनला आतून साफ करण्याचे काम बेसन करते, चेहऱ्यावर निखार आणण्याचे काम पण बेसनच करते. डेड स्किन बेसनामुळे निघून जाते, चेहऱ्यावर काळे डाग राहत नाही, स्किनचे इन्फेक्शन पण बेसन दूर करतो. ऑइली स्किन असेल तर त्यासाठी बेसन हे वरदान असते, कारण ऑइली स्किनमध्ये बऱ्याच वेळा स्किनमधून ऑइल बाहेर येते आणि त्यामुळे त्यावर धूळ, डस्ट बसून तिथे पिंपल्स येण्याची शक्यता जास्त असते. मग बेसन तिथे लावल्यामुळे ते बेसन ते स्किन त्या तेलाला शोषून घेते, त्यामुळे आपल्याला पिंपल्स येत नाही. बेसन हे ऑइली स्किनसाठी चांगल्या प्रकारे काम करते. आपल्या चेहऱ्यावर जर काळवंडलेपणा आला असेल तर तो बेसनाने कमी होतो. असे हे बहुगुणी बेसन वापरून आपण फेस पॅक बनवणार आहोत. त्यामध्ये चिमूटभर हळद घेणार आहोत. हळदीमध्ये काय काय गुणधर्म असतात तर हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, तसेच अँटीसेप्टिक म्हणून पण हळद काम करते. कुठे रक्त आलं, जखम झालं तर आपण हळद लावतो. तसंच चेहऱ्यावरचे काळे डाग, पिंपल्स कमी करण्यासाठी हळद उपयुक्त आहे. आपल्याकडे पूर्वपार म्हण आहे, पी हळद आणि हो गोरी. पूर्वीपासूनच आपल्याकडे लग्न समारंभामध्ये आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो. हळदीमुळे स्किन निखारते.
स्किनला वेगळ्याच प्रकारचा ग्लो येतो. हळदीमध्ये असणारे कर्क्युमनमुळे आपल्या त्वचेमधील कोलेजन वाढण्यास मदत होते. त्यामुळे हळद टाकून आपण हा पॅक बनवणार आहोत. यामध्ये दही, बेसन आणि हळद घ्यायची आहे. 1 चमचा बेसन, 1 चमचा दही आणि चिमूटभर हळद घेऊन हा पॅक चेहऱ्याला व्यवस्थित लावायचा आहे. 15 ते 20 मिनटं राहू द्यायचा आणि नंतर हा पॅक धुवून टाकायचा. त्यामुळे चेहऱ्याला खूप सुंदर ग्लो येतो आणि चेहरा वेगळ्याच प्रकारचा चमक येते. हे फेशियल अगदी नैसर्गिक आहे, याचे कुठलेही साईड इफेक्ट होत नाही. तुम्ही हे फेशियल नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.